आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये रामनवमी निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कोहोजगाव आणि वांद्रापाडा ग्रामस्थांचा पालखी सोहळाही पार पडला. अंबरनाथच्या वांद्रापाडा हनुमान मंदिर ते कोहोजगाव राम मंदिरापर्यंत या पालख्या काढण्यात आल्या होत्या. या पालखी सोहळ्यात हजारो रामभक्त उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. वांद्रापाडा चौक, नाना पाटील प्राईड, नाना पाटील निवास आणि कोहोजगावच्या प्रवेशद्वारावर पालखीच्या स्वागतासाठी भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी डीजेच्या तालावर तरुणाईनं ठेका धरला. हा पालखी सोहळा अंबरनाथमधील सर्वात जुना आणि भव्य दिव्य सोहळा म्हणून ओळखला जातो. प्रदीप पाटील, अनिल गायकवाड, कोहोजगाव ग्रामस्थ मंडळ आणि वांद्रापाडा ग्रामस्थ मंडळाच्या वतीने या सोहळ्याचं नियोजन करण्यात आलं. साठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.